Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
काल मोदीजींनी या भारत देशाचा प्रत्येक नागरिक हा त्यांचा परिवार आहे, मोदीजींचा परिवार आहे अशी भावना व्यक्त केली आणि त्यानुसार देशभरामधून प्रत्येकाने आपल्या आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर, तो भारतीय जनता पक्षाचा असो किंवा नसो, मैं भी मोदी जी के परिवार का हिस्सा हूं अशा पद्धतीचं टॅगलाईन आपल्या आपल्या अकाउंटच्या बाहेर यायला सुरू केलं. आता त्याच्यावर टीका करत असताना संजय राजाराम राऊत यांनी मोदीजींना अशा पद्धतीचा परिवार, देशाला आपला परिवार बोलण्याचा अधिकार आहे का अशा पद्धतीची टीका करण्याची हिंमत केली. संजय राजाराम राऊत हे विसरतात की 2014 पर्यंत किंवा 2019 पर्यंत तेही मोदीजींचेच परिवार म्हणून सगळ्या पद्धतीचा फायदा घेतलेला आहे. 2014 ते 19 मध्ये असलेली सत्ता असो, 18 खासदार जे 14 आणि 19ला निवडून आले ते पण मोदीजींच्याच परिवाराचे हिस्सा होते म्हणून निवडून आले. 2019ला महाराष्ट्राची सत्ता ही मोदीजींचा फोटो लावून मोदीजींच्याच परिवारचे आम्ही हिस्से आहोत असं म्हणून आमदार निवडून आले, आणले. आणि मग त्यानंतर मनामध्ये गद्दारी आणि बेईमानी आल्यामुळे आम्ही आता मोदीजींचे परिवार नाही आहोत, आम्ही त्यांच्या परिवारचे भाग नाही आहोत असे सांगून वेगळे झाले. पण संजय राजाराम राऊतला थोडा आठवण करून देईल की त्याचा मालक मुख्यमंत्री असताना 2019 ते 22 पर्यंत जोपर्यंत महायुतीची सत्ता आली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला तरी उद्धवजींनी स्वतःचा परिवार मानलं का? कारण का मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये पाटणकर परिवार सोडून दुसरा कुठल्याच परिवाराला आपला परिवार मानलं नाही, सगळ्यांनाच वाऱ्यावर सोडलं. सामान्य जनता सोडा, स्वतःच्या शिवसैनिकांच्या परिवारात तरी स्वतःचा परिवार उद्धवजींनी मानलं का? हाही प्रश्न आज विचारण्यासारखा वाटतो. जे काय सरकार म्हणून ते ठाकरे सरकार नव्हतं, पण ते पाटणकर सरकार होतं. असलेले सगळे कॉन्ट्रॅक्ट, सगळी कामं, सगळं काय मिळवण्यासाठी, सगळं काय पाटणकरांसाठी, हेच घोषवाक्य उद्धवजींच्या त्या 2.5 वर्षामध्ये होतं. म्हणजे एवढे अन्य शिवसैनिक ईडी आणि सीबीआयच्या संकटामध्ये असताना पण मोदीजींकडे आणि केंद्र सरकारकडे जाऊन पायघड्या कोणासाठी घातल्या? फक्त पाटणकरांसाठी घातल्या. आताही आम्ही जे ऐकतो की दिशा सालियनच्या केस मधून माझ्या मुलाला वाचवा, ते पण स्वतःच्या परिवारासाठीच. म्हणजे महाराष्ट्राची जनता आमचा परिवार नाही, शिवसैनिकांचा परिवार आमचा परिवार नाही, आणि ते मोदीजींवर टीका करतात. अरे जे पंतप्रधान आपलं पूर्ण आयुष्य या देशासाठी ज्यांनी वाहून घेतलेलं आहे, देश ज्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा माझ्या देशासाठी कुटुंबिया म्हणून ते घालवतात, अशा व्यक्तीवर टीका करणं, परिवार म्हणून टीका परिवारवाद म्हणून टीका करणं ही संजय राजाराम राऊतला लाज वाटली पाहिजे. स्वतः संजय राजाराम राऊतनी परिवारापलीकडे काय पाहिलंय का? कोविडचे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे झाले तर खिचडीचे कॉन्ट्रॅक्टचे पैसे मुलीच्या अकाउंटमध्ये, भावाच्या अकाउंटमध्ये, अन्य काय विषय असेल तेही कुटुंबाबद्दलच विचार करायचा बायकोच्या अकाउंटमध्ये. म्हणून स्वतःनी परिवाराच्या पलीकडे विचार केला नाही.
आणि नेमका संजय राजाराम राऊतचा परिवार कुठला हा पण ह्या निमित्ताने विचारण्यासारखा प्रश्न आहे. नेमका त्यांचा परिवार भारतीय परिवार आहे, भारतातला आहे किंवा रशियातला आहे, हा ह्या निमित्ताने प्रश्न विचारण्यासारखा आहे. म्हणून मोदीजींनी मणिपूरला आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये परत परत बोलतात, मणिपूरला जायला पाहिजे, मणिपूरला सहानुभूती दाखवली पाहिजे, मणिपूरचा प्रश्न. अरे बाबा, तुम्ही पत्राचाळ मधल्या राहणाऱ्या मराठी कुटुंबियांना स्वतःचा परिवार समजलं असतं तर आज ते लोक बेघर झाले नसती, आज ते लोक रस्त्यावर आली नसती. म्हणून पहिलं पत्राचाळ मधल्या मराठी माणसांना स्वतःचा परिवार स्वीकार माना आणि मग मणिपूर आणि अन्य गोष्टींबद्दल विचार करा. धन्यवाद.
साहेब, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मविआमध्ये सध्या अजूनही एकमत झालेलं नाही. 15 जागांवरून भांडणं सुरू आहेत आणि त्यांची भांडणं मिटल्यावर आमची चर्चा सुरू होईल असा प्रकाश आंबेडकरांनी दावा केला.
तुम्ही आठवत असेल की संजय राजाराम राऊतनी किती तारखा आतापर्यंत दिलेल्या आहेत. कधी बोललेले 26 तारखेला सुटणार, कधी बोललेला 29 तारखेला तिढा सुटणार, आता बोलतायत उद्या सुटणार. म्हणजे ह्यांची भांडणं कमी होण्यासाठी मार्ग दिसत नाहीये, कमी होण्याचे चिन्ह दिसत नाहीये आणि त्याच्यावर आता यांना प्रकाश आंबेडकरांबरोबर पण बसायचंय. कदाचित हे लोकसभेच्या मतदानाच्या नंतरपर्यंत यांच्या बैठका सुरू असतील, यांच्या बैठका संपणारच नाही तोपर्यंत लोक मोदीजींना मतदान करून मोकळे होतील, पण ह्यांच्या काय भांडणं संपणारे चिन्ह दिसत नाहीये.
विजय वडेट्टीवार म्हणतात की 4 ते 5 जागा आम्ही आंबेडकरांना देऊ.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा तर हा फार मोठा अपमान आहे. मी परत परत तुम्हाला कालच्या पत्रकार परिषदेत पण सांगितलं, आज पण सांगतो, ह्यांना खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर हे चालणारे लोक असतील, अगर मान सन्मान ठेवायचे असतील तर प्रकाश आंबेडकरजींना 12 सीट देऊन मान सन्मान दाखवा ना. 4 ते 5 सीट देऊन कशाला त्यांचा अपमान करताय? हिंमत असेल तर 12 सीट देऊन दाखवा.
कोल्हापूरची जागा शाहू महाराजांना सोडण्यास सर्वच महाविकास आघाडीचे पक्ष तयार आहे, परंतु काँग्रेसमधून ते लढवतात अशी एक चर्चा आहे.
आता चर्चेच्या शेवटी काय निष्पन्न होतं हे कळत नाही, पण मला एवढं आठवतं की छत्रपती संभाजीराजेंना ती सीट लढवायची होती, त्यांना खासदार बनण्याची इच्छा होती. आता त्यांच्याच घरामध्ये सुरुंग परत एकदा शकुनी मामाने लावलं का, हा आता विचारण्यासारखा प्रश्न आहे. ह्या सगळ्याबद्दल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका काय ह्याबद्दल थोडा विचार करायला पाहिजे.
सर, पण ज्यावेळी वंचितने संजय राऊत यांच्याकडे अटी ठेवल्या होत्या की सरकार आल्यानंतर तुम्ही भाजप किंवा घटक पक्ष असतील किंवा RSS सोबत जाणार नाही असा लेखी हमी द्या आम्हाला, आणि ही संजय राऊतांनी फेटाळली.
म्हणजे ह्याच्या रक्तारक्तामध्ये किती बैमानी आहे. पत्रकार परिषदेमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टी, आमच्या संघ परिवार ह्याच्यावर उठसूट टीका करायची, तोंड काळं करायचं आणि वैयक्तिक दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष आणि संघावर ही हमी पण द्यायची हिंमत ठेवायची नाही. ह्याला दुतोंडी साप म्हणतात आणि त्याचं नाव आता नवीन जात निर्माण झाली दुतोंडी सापाची, त्याला संजय राजाराम राऊत म्हणतायत. म्हणून हे ज्या जेवढी नितीन गडकरींची हे काळजी ठेवतायत ना, तेवढी काळजी थोडी मनोहर जोशींची घेतली असती तर त्यांना शेवटच्या दिवसामध्ये मानसिक त्रास झाला नसता.
तर वैभव नाईक असं म्हणतात की भाजपच्या नेतृत्वाचा स्थानिक नेत्यांवर विश्वास नाही. जिल्ह्यात 3-3 मंत्री आणि एक केंद्रीय मंत्री असताना गोव्याच्या मुख्यमंत्र्यांवर इथल्या मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली.
म्हणून त्याच चौकटीमध्ये राहून सुषमा अंधारे ताईला इथे बोलवलेलं का की इथे कोणाचंच थोबाड इथे उघडण्यामध्ये दम नाही, कोणाचंच वक्तृत्व प्रभावी नाही आणि म्हणून स्टूल सकट सुषमा फर्निचरवाल्याला इथे आणावं, असा काय त्याच्यामधला विचार होता का? म्हणजे त्या चौकटीमध्ये राहिले तर काल जेवढे रावण पत्रकार परिषदेने बसले होते, 2, 4, 7 तोंडी रावण होते वाटतं, ते सगळे ते सगळे नालायक बसलेले. मग आमच्या गोवाचे मुख्यमंत्री हे आमचे भारतीय जनता पक्षाचे आहेत. अगोदर पण मनोहर पर्रीकर साहेब असताना तेव्हा sindhudurg भाजपची जबाबदारी मोठ्या प्रमाणामध्ये तेच घ्यायचे असे आम्ही ऐकायचो. आणि आताही अगर आमचे प्रमोद सावंत साहेब येऊन अगर मार्गदर्शन करत असतील ना तर त्याच्यामध्ये काही चूक नाही, चांगलीच गोष्ट आहे ती. पण उबाठाला ते झोमणारच, कारण गोव्यामध्ये आज यांचा पोलीस पाटील किंवा सरपंच पण साधा निवडून येऊ शकत नाही, लायकीच राहिले नाहीये जिल्ह्याच्या बाहेर, म्हणून होऊ शकतं असं.
विनायक राऊत आज आपला 10 वर्षाचा लेखाजोखा मांडणार आहेत.
काळा कलर असेल पूर्ण, कारण 10 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये अंधारापलीकडे काहीच केलेलं नाही. त्यांच्या 10 वर्षाच्या लेखाजोखामध्ये ना राणे साहेबांचे फॅमिली फोटो लावायचे त्यांनी प्रत्येक पानावर. कारण प्रत्येक त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये राणेशिवाय त्यांची कारकिर्दी ओळखली जाणारच नाही. राणेंवर टीका करत करत राणेंचं नावाचा जप घेत घेत त्यांनी 10 वर्ष काढलेले आहेत. म्हणून त्यांच्या त्या प्रगती पुस्तकाच्या फ्रंट पेजवर आणि प्रत्येक पानावर राणेसाहेब आणि राणेसाहेबांच्या कुटुंबाचा फोटो लावा, हे मी 10 वर्ष केलेलं आहे.
भाजपच्या इथल्या कुठल्याच नेत्याला लोकसभेचं तिकीट मिळणार नाही अशी वैभव नाईकांनी टीका केली.
आता आमच्या कार्यालयामध्ये नवीन चहा बनवणाऱ्याला आम्ही ठेवलेला आहे, म्हणून त्याला आमच्या कार्यालयामध्ये, आमच्या मुख्यालयामध्ये काय होतं हे आमच्या नवीन पिऊनला चांगलं माहिती आहे, जे आम्हाला अजूनपर्यंत कळलेलं नाही, है ना. म्हणून त्याला त्यांच्या नवीन नोकरीबद्दल शुभेच्छा.
सर, लालू जी ने मोदी साहब पर कड़वी टिप्पणी की है परिवार के ऊपर, और उस पर अगेंस्ट आम जनता ने मैं भी मोदी जी का परिवार हूं ऐसी टिप्पणी ये की है.
देखिए, हमारे आदरणीय पंतप्रधान ने अपनी जिंदगी का हर एक क्षण ये हमारे देश के हर एक नागरिक को हम अपने खुद का फैमिली बन के, परिवार मान के इन्होंने गुजारा है. मुझे नहीं लगता कि पंतप्रधान जी ने पिछले 10 साल में खुद के बारे में कभी भी सोचा होगा. जिंदगी का हर एक पल ये देश जो मेरा परिवार है और वो परिवार के लिए मैं क्या कर सकता हूँ, परिवार को कैसे खड़ा कर सकता हूँ, परिवार की कैसे उन्नति कर सकता हूँ, इस बारे में सोचने वाले पंतप्रधान हमको सबको मिले हैं. इसलिए मोदी जी का परिवार ये देश का हर एक नागरिक है और परिवार के हिसाब से ही मोदी जी ने ये देश को संभाला है, देश को बड़ा किया है. इसलिए लालू जी, जिस जिस लालू प्रसाद यादव जी ने अपने खुद के परिवार के बाहर कभी किसी का ख्याल रखा नहीं, जो करना है अपने खुद के परिवार के लिए ही करना है, मगर इसलिए उस लालू जी को हमारे मोदी जी के ऊपर आलोचना करने का कोई अधिकार नहीं है. ये भारत देश ही हमारे मोदी जी का परिवार है और इस बारे में हमको अभिमान है.
आज अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. विदर्भातील लोकसभा मतदारसंघाचा ते आढावा घेणार.
बघा, अमित शाह साहेब आमच्या देशाचे नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी कोणाला कसा न्याय द्यायचा हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असल्यामुळे आज ते आमच्या राज्याच्या दौऱ्यावर आहेत. मला विश्वास आहे की त्यांच्या दौऱ्यानंतर महायुतीच्या जागा वाटपाचा विषय असो, लोकसभेच्या बद्दल सकारात्मक वातावरणाचा विषय असो, ते निश्चित पद्धतीने फरक पडेल आणि आमचे विजयाची घोडदौड जी आम्ही 45+ जे ठरवली आहे ते अमित शहाजींच्या दौऱ्यामुळे अजून त्याला बळकटी भेटेल असं मला ठाम विश्वास आहे.
दीपक केसरकरांनी असं म्हटलं की अमित शहांच्या दौऱ्यानंतर रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघाचा जो तिढा आहे तो पण सुटेल.
नाही, कारण का अमित शाह साहेबांसारखा एक दूरदृष्टी असणारा नेता, पक्ष संघटनेला मजबूत करणारा नेता आणि मोदीजी आणि अमित शाह हे अशी नावं आहेत त्यांच्यावर आम्हाला सगळ्यांनाच विश्वास आहे. महायुतीच्या आमच्या घटक पक्षाच्या नेतृत्वाला पण त्यांच्यावर विश्वास आहे. म्हणून मला विश्वास आहे की अशी कुठलीही अगर अडचणी इकडे तिकडेची थोडी अडचणी महायुतीमध्ये आल्या असतील ते आज अमित शहाजींच्या दौऱ्यानंतर ते गोष्टी सगळ्या क्लिअर होतील. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.